गावची वार्षिक यात्रा आणि वार्षिक यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचं जे जंगी मैदान झालं, या निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानात कोल्हापूर, सातारा, सांगली या पुणे या विभागातून नामांकित पैलवान आले होते. सर्व पैलवानांनी चांगल्या कुस्त्या करून या कुस्ती मैदानाची शोभा वाढवली. मान्यवरामध्ये फलटण तालुका आमदार दीपक चव्हाण साहेब या ठिकाणी उद्घाटनाला होते. वाठार पोलीस ठाण्याचे सपोनी हुलगे साहेब आणि इतर मान्यवरांनी या कुस्ती मैदानाला भेट देऊन या कुस्ती मैदानाची शोभा वाढवली. आज या कुस्ती मैदानात अशा एकावन्न हजारपासून पंचवीस हजार, एक्केचाळीस हजार अशा वेगवेगळ्या कुस्त्या लावून खेळाडूंनी आपली चमकदार कामगिरी करून या कुस्ती मैदानाची शोभा वाढवली. असेच उत्तरोत्तर गाव ग्रामस्थांनी चांगल्या कुस्त्या घेऊन दरवर्षी खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिल्यानंतर खेळाडूही आपल्या सातारा जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं नाव देशात करून देशाबाहेरही करतील अशी अपेक्षा आपण ठेवतो. आणि पुन्हा आज शेवटच्या कुस्तीमध्ये सिद्धेश साळुंके विसापूर, संतोष वेताळ आबाचा पट्टा विरुद्ध विजय बिचुकले गंगावेश तालीम कोल्हापूर ही कुस्ती अतिशय अटीतटीची पार पडून या कुस्तीमध्ये विजय बिचुकले मलोडी तालुका फलटण, गंगावेश तालीम कोल्हापूर हा मल्ल चितपट कुस्ती मारून विजयी झाला. त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. ग्रामस्थांनी त्यांनी आयोजित केलेल्या कुस्ती कुस्ती आखाड्याचं एक चीज झालं आणि पुन्हा पुढच्या वर्षी करता ग्रामस्थ पुढच्या वर्षीच्या मैदानासाठी, कुस्ती मैदानासाठी यापेक्षाही मोठी तयारी करतील अशी आपण अपेक्षा करूया. मी कुस्ती निवेदक पैलवान मोहनराव निकम, संभाजी ब्रिगेड सातारा जिल्हा संपर्क प्रमुख आणि अध्यक्ष तंटामुक्ती समिती डिस्कळ.
नंबर.
माझा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो नव्वद बहात्तर अठ्ठ्याहत्तर. या कुस्ती मैदानाला कुस्त्या जोडण्याचं काम सुप्रसिद्ध पैलवान अजित आडके, वीर मराठा कुस्ती आखाडा डिस्कळ, पैलवान संताजी जाधव, वीर मराठा कुस्ती आखाडा डिस्कळ यांनी चांगलं सहकार्य करून ग्रामस्थांना या कुस्ती मैदान पार पाडण्याकरता मदत केली. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन आणि सत्कार केलेला आहे. या गावचे सरपंच, कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर यांनी चांगलं सहकार्य करून दानशूरपणा दाखवलेला आहे. दानशूरांनाही चांगली मदत केलेली आहे आणि यापुढे या खेळाडूंनी आपला महाराष्ट्राचा नावलौकिक देशात आणि देशाच्या बाहेर करावा असे आपण सर्वांनी अपेक्षा करून त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन.